गुळामध्ये थोडी चिंच आणि पाणी घालून विरघळून घेऊ. ही नवीन चिंच घेतलेली आहे. ही कडुलिंबाची फुलं घेतलेली आहेत. अशा पद्धतीने काढून हलक्या हाताने चोळून यातल्या पाकळ्या काढून असं पाखडून पाकळ्या काढून घेऊ. ही कलमी Kairi स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सालं काढून बारीक चिरून घेऊ. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. यामध्ये चिरून घेतलेली Kairi, लिंबाच्या फुलाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी ड्राय रोस्ट जिरा पावडर सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीचं कैरीचं पन्हं मराठवाडा आणि विदर्भामध्ये गुढीपाडव्यासाठी बनवलं जातं. गुढीच्या नैवेद्यासाठी मस्त टेस्टी हेल्दी कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.